एका तेवीस वर्षीय तरुणाच्या आत्महत्येने खळबळ. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील हिवळणी पालमपट येथील एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गावातील एका तेवीस वर्षीय तरुणाने शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. परंतु सदर घटना ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांकडून केला जात आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ ते नऊ वाजताच्या दरम्यान हिवळणी पालमपट येथील गोपाल उर्फ शुभम संतोष चंद्रवंशी या तरुणाने शेतातील एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर गावातील नागरिकांनी शुभमचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत बघितला असता त्यांनी तात्काळ ही माहिती पोलीस स्टेशन खंडाळा येथे दिली. त्यानंतर पोलीस स्टेशन खंडाळा येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला. परंतु सदर घटना ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय मृतकाच्या नातेवाईकांनी बोलून दाखविला आहे. त्यामुळे आता ही हत्या की आत्महत्या यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस स्टेशन खंडाळा येथील पोलीस अधिकारी करत आहे.